हॅलो, साहित्यकेसरी महाकरंडक स्पर्धा दोन हजार चोवीससाठी मी माझी कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे वेश्या. हो जज साहेब, मी एक वेश्याच आहे. हो जज साहेब, मी एक वेश्याच आहे. कोणी मला न्याय देता का न्याय? देवा शपथ खरं सांगेन, खोटं बोलणार नाही. अघोरी ते कर्म हसत मुखानं झेलायचं, अघोरी ते कर्म हसत मुखानं झेलायचं, उरावरच्या धोंड्याला आकांतानं पेलायचं, दारूच्या घोटाबिगार आई शपथ डोळ्याला डोळा नाही. होय जज साहेब, मी एक वेश्याच आहे. कुणी मला न्याय देता का न्याय? देवा शपथ खरं सांगेन, खोटं बोलणार नाही. वेदनेचे निखारे पोटी, वेदनेचे निखारे पोटी चेहरा उगीचच फुलवायचं, अनोळखी त्या परपुरुषाला साज शृंगाराने फुलवायचं. जलम कसला साहेब आमचा, जलम कसला साहेब आमचा, गिधाडांच्या पुढ्यातलं जणू प्रेतच आहे. हो जज साहेब, मी एक वेश्याच आहे. कोणी मला न्याय देता का न्याय? समतेचा महायज्ञ आमच्याच गावी घडतोय, समतेचा महायज्ञ आमच्याच गावी घडतोय. व्याधीयुक्त जनावरांचा वावर जर्जर आजाराने पछाडतोय. समज जगच म्हणू लागलंय नाद करायचा नाही. मग तुम्हीच सांगा जज साहेब, आम्ही करायचं तरी काय? हो जज साहेब, हो जज साहेब, मी एक वेशाच आहे. कुणी मला न्याय देता का न्याय? देवा शपथ खरं सांगेन, खोटं बोलणार नाही. आश्रमधाम हे अनाथांचं, आश्रमधाम हे अनाथांचं, आया बहिणींचं संरक्षण, समद्या जगाचं वरदान. पर आम्हाशी कुठलं आलंय आरक्षण? समद्या जगाची गंगा माता मी नारी रूपात आहे. हो जज साहेब, मी एक वेशाच आहे. कुणी मला न्याय देता का न्याय? देवा शपथ खरं सांगेन, खोटं बोलणार नाही. नशीब अंधारून आलं, नशीब अंधारून आलं, समजा आबाळ फाटलं, ऊर भरून या गेला नाही अश्रू ते दाटलं. उकिरड्यावर फेकलेलं कपाळ करंट लेकरू हाय. होय जज साहेब, मी एक वेशाच आहे. कुणी मला न्याय देता का न्याय? देवा शपथ खरं सांगेन, खोटं बोलणार नाही. कान बधीर होत्याल साहेब ऐकून आमचा पाडा, कान बधीर होत्याल साहेब ऐकून आमचा पाडा, पिढ्यान पिढ्याचे गारानं एकदा निकालातच काढा. जवानी समधी निघून चालली, पोटाचा प्रश्न आहे. होय जज साहेब, मी एक वेशाच आहे. कुणी मला न्याय देता का न्याय? देवा शपथ खरं सांगेन, खोटं बोलणार नाही. देवा शपथ खरं सांगेन, खोटं बोलणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.